तेव्हा आता प्रशासन यावर काय तातडीनं कारवाई करते, खड्डे बुजवले जात आहेत की काय पुढे होतंय पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बातमी पुण्यातील चंदन परिसरातून धक्कादायक. कारगिल युद्धात लढलेल्या माजी सैनिकाच्या घरी जाऊन बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय. यातील गंभीर बाब म्हणजे कुटुंबाला Bangladeshi आणि Rohingya ठरवून घरात गोंधळ घातल्याचा आरोप करण्यात आला. या परिसरात Bangladeshi आणि Rohingya नागरिक राहत असल्याचा आरोप बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केला. या प्रकरणी chandan nagar पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली, मात्र गुन्हा दाखल केला नसल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. या प्रकरणी पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
या प्रसंगी ऑलरेडी एक गुन्हा अ, पोलिसांकडून दाखल करण्यात आली होती. आज अ, परत सगळ्यांचे फ्रेश बयान, त्यांना जे काही म्हणायचे ते पूर्ण घेण्यात येत आहे. कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि जे अ, जे कुटुंब आहे, जे पीडित कुटुंब आहे, अ, त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे आणि त्यांना आम्ही आश्वासन दिलेले आहे. ते पोलीस कारवाईशी समाधान त्यांनी व्यक्त.